पटनोंदणी आणि शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढवण्याकरता जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं मिशन कॉम्पेटिव्ह कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागाच्या वतीनं 20 ऑगस्ट 2024 रोजी बीड बायपास येथील हिमायत पब्लिक स्कूलमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा ॲपविषयी माहिती, अध्ययन स्तर निश्चित आणि गुणवत्ता विकास, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 विषय माहिती देण्याकरिता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यशाळेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांनी या उपक्रमात शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षकांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं. उपक्रमात स्पर्धात्मक परीक्षेचं महत्त्व या विषयावर निवृत्त संचालक maharashtra राज्य परीक्षा परिषद DG Jagtap आणि स्पर्धात्मक तयारीकरिता गट शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक यांची भूमिका या विषयावर निवृत्त सहाय्यक आयुक्त शिक्षण आदिवासी विकास विभाग प्रकाश आंधळे यांनी मार्गदर्शन केलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.